आणि आम्हाला
नमस्कार, आपण नवी मुंबईतील CIDCO रजिस्टर ऑफिसमध्ये आहोत आणि तुम्हाला माहिती असेल मागील सात दिवसाचा जो हाय प्रोफाईल मॅटर म्हणजे येथे येथे जो प्रकार घडतो, भ्रष्टाचार घडतो, त्या भ्रष्टाचाराच्या विरोधात मोठी कारवाई आपल्या अँटी करप्शन ब्युरोने रचली.
Hello मॅजेस्टी, Hello मॅजेस्टी.
त्यांनी ते सापळे सात ते आठ वेळा रचले आणि ही येथील भ्रष्ट अधिकारी त्यांच्या सापळ्यात अडकले. तब्बल पाच लाखापैकी साडेतीन लाखाची ती रक्कम या ठिकाणी त्यांना भेटलेली आहे. आणि जर तुम्ही बघितलं असेल, नवी मुंबई ही सिडकोने पस्तीस ते सदोतीस वर्षापूर्वी वसावली आणि ती वसाहत आता रिडेव्हलपमेंट म्हणजे पुनर्विकासाच्या दिशेने जात आहे. या नवी मुंबईतील सर्व बिल्डर्स, पी एम सी आणि CIDCO रजिस्टर असेल, CIDCO प्रशासन असेल, नवी मुंबई महानगरपालिका प्रशासन असेल, हे सगळे एकत्रित येऊन आपल्या रहिवाशांवर कशा पद्धतीने भ्रष्टाचार करतात हे आपल्याला पाहायला मिळतंय. कारण रहिवाशांना घरं खाली करण्यासाठी प्रेशराईज केलं जातं ते सिडकोकडनं, प्रेशराईज केलं जातं ते नवी मुंबई महानगरपालिकेकडनं. आणि या ठिकाणी रजिस्टरमध्ये बसलेले हे अधिकारी हे म्हणजे फक्त पैसा घेऊन कामं करतात. आमचा नवी मुंबई मधील नेरूळ रहिवासी संघातर्फे मी तुम्हाला एक किस्सा सांगतो. इथे बसलेली शीतल दहिफळे जी निवडणूक अधिकारी होती, त्या महिलेने तब्बल आमच्या नेरूळमध्ये असेच आर्थिक गैरव्यवहार केले. आम्ही ती रायटिंगमध्ये कंप्लेंट केल्यानंतर त्या अधिकाऱ्याची तात्काळ यापासून इथून तिची सुटका करण्यात आली, रिलीव्ह करण्यात आलं. म्हणजे तुम्ही विचार करा, महिला सुद्धा या ठिकाणी भ्रष्टाचार करण्यासाठी बसलेल्या आहेत. साधे साधे अधिकारी इथे पैशाशिवाय काहीच बोलत नाही. आणि पहिला आल्यानंतर तुम्हाला विचारणार तुमचे रेसिडेंट्स किती आहेत, म्हणजे तुमचे ओनर्स किती आहेत, त्या ओनर्स तुमच्या सोसायटीमध्ये असलेल्या ओनर्सवर तुमचा हिशोब रचला जातो की तुमच्याकडनं ही लाच किती घेतली जाईल. त्यामुळे असे भरपूर इव्हन ज्या नोटीस निघतात, हिअरिंगची नोटीस कोणत्याही कमिटीला भेटलेली नस-, नसते, परंतु आपल्याला ती वाया वाया ओपनरकडनं भेटते आणि आपल्याला इकडे हजर राहायला लागतं. परंतु हे सर्व कायदेशीर मार्ग नाहीये. ही नोटीस आमच्या सोसायटी नेरूळमधील एका सोसायटीला प्रशासक बसलेला प्रशासकाच्या थर्ड पर्सनने नोटीस घेऊन आलाय आणि ती पण रात्री साडेनऊ वाजता, कारण त्याची S G M next driver होती. म्हणजे असा हा काळा कारभार या ऑफिसमध्ये चालतो. चोवीस तारखेची नोटीस घरामध्ये पोहोचते, परंतु बावीस तारखेची डिस्क्वालिफिकेशनची नोटीस कुठेच पोहोचत नाही. म्हणजे हा काळा कारभार कोण करतंय तर इथे बसलेले भ्रष्ट अधिकारी. यांना प्रश्न विचारण्याचे अधिकार आपल्या सर्वसामान्य माणसांना आहेत. इथे जे लोक येतात फक्त पैसे देतात, काम होतंय. त्यामुळे तुम्ही कायद्याच्या मार्गावर चला. आम्ही सुद्धा तेच केलं. आमच्या बाबत जे घडलं उपनिबंधकाने आम्ही सुप्रीम कोर्ट सुप्रीम कोर्टची ऑर्डर दिल्यानंतर सुद्धा त्यांनी डिस्क्वालिफाईड केलं. आम्ही त्याच रात्री हायकोर्टामध्ये पिटिशन दाखल केली आणि आज पिटिशनचा पण निकाल आला आम्हाला आणि वीर साहेबांनी सुद्धा आम्हाला कौल दिला. म्हणजे हायकोर्टाने जो मान्य केला, सुप्रीम कोर्टाचा निर्णय हायकोर्ट मान्य करतोय, परंतु इथला उपनिबंधक मान्य करत नाहीये. ही एक शोकांतिका मानावं लागेल. हा फक्त पैसा घेऊन काम चाललंय की काय, असा सर्व प्रश्न आपल्या सर्व रहिवाशांच्या मनामध्ये पडलेला आहे.
पानपाडा शिवशंकर, पानपाडा शिवशंकर,
त्यामुळे मित्रांनो जागरूक व्हा. सर पण काही बाईट देतील.
पानपाडा शिवशंकर. आज आपण यांनी मला वाटतं की हे सगळ्याच्या मनातले प्रश्न वेगवेगळ्या माध्यमातून कसे पैसे इथे उकळले जातात हे यांनी सांगितलंच आहे. पण आज आम्ही गेले आठ वर्ष झालं ह्यांच्याबरोबर विविध विविध ऑर्डरमुळे आम्ही त्रस्त झालो. म्हणजे आजपासून आठ वर्ष झाले आणि आम्ही सामान्य नागरिक आहे, आम्ही वकील नाही, कोण नाही. एका सोसायटीमध्ये आम्ही चेअरमन सेक्रेटरी होतो, त्यांनी आम्हाला तीन वेळा बरखास्त केलं. हायकोर्टात गेल्यानंतर आमच्या बाजूने निकाल लागला. आम्ही काल जेव्हा एक साधा प्रश्न त्यांच्याकडे घेऊन आलो की सोसायटीचा टेरेस हा कुणाचा, मला सांगा सोसायटीचा टेरेस कुणाचा आहे? सर्वांचा. औरे बिल्डरनी तो टेरेस लॉक केला आणि त्यांनी आम-, त्याची तक्रार आम्ही जेव्हा रजिस्ट्रारला दिली, रजिस्ट्रारनी बिल्डरला पार्टी बनवून त्यांना, अ, हेरिंगला लावलं.
ओपोनंट ओपोनंट
म्हणजे एका साध्या गोष्टी जिथे आपल्याला सरळ आदेश दिला जातो त्या आदेशापेक्षा त्यांनी हेरिंग लावलं. हेरिंग लावायचं आणि ताणवायचं काम का असं तुम्हाला माहिती आहे का? जेवढा वेळ ताणेल तेव्हा वाटाघाटी चांगला, बरोबर आहे.
बरोबर
म्हणजे तुमच्या चार हेरिंग लावायचं, भले एक ते इथे तर मी तुम्हाला खरं सांगतो इथे वकिलाची सुद्धा गरज नाही, पण त्यांनी असं करून ठेवलेलं आहे की वकील आणि ह्या सर्व गोष्टीची यंत्रणा इथे लावायची, त्यांना उकळायचं माध्यम चालू केलेलं आहे आणि त्यांनी सामान्य माणसाला त्रास द्यायचा उपक्रम राबलेला आहे. आम्ही ह्यासाठी नेहरू बोलतो ना, नवी मुंबई नागरिक मंच उभा करतोय, यातून आपण ह्या समस्या म्हणजे हा नंबर वगैरे असेल तर तुम्हाला कुणाच्या समस्या असतील तर त्याच्यावरती टाका.
बरोबर
आम्ही सरळ त्यांना सांगितलंय जर ही कार्यपद्धती त्यांची बदलली नाही तर आम्ही सर्वात मोठा मोर्चा आम्ही इकडे घेऊन येणार.
बरोबर. आम्ही
त्यांनी आश्वासन दिलेलं आहे, वीर साहेबांनी आश्वासन दिलंय, पुढच्या आठवड्याभरामध्ये ते लोक ज्या ज्या चुकीच्या ऑर्डर असतील त्याची तपासणी करतील. त्यांना असं आम्ही कागदही दिलेलं आहे, पत्र दिलेलं आहे की तुम्ही जर, अ, उपनिबंधकावरती म्हणजे प्रताप पाटीलवरती जर तुम्ही चौकशी केली नाही तर त्यासाठी पण आम्ही मोर्चा घेऊन येणार.
चापकानी फोडायची करा.
नाही, अजून अजून एक आपण
हे, हे व्यक्तिगत, व्यक्तिगत राग लावायचा नाही, आपल्याला सगळ्यांना, सगळ्यांना मिळून
चापकानी, अहो व्यक्तिगत नाहीये, सर्वसामान्यांच्या व्यथा आहेत.
अजून अजून एक सांगायची गोष्ट आहे.
येऊन आंदोलनात यावं लागेल तरच पर्याय आपल्याला.
अजून एक सांगायची गोष्ट म्हणजे अँटी करप्शन ब्युरोला आम्ही नेरूळ रहिवासी संघातर्फे एक लेटर लिहिलेला आहे.
एवढ्या कंप्लेंट देऊन आहे ना माणूस एकदम शंड आहे.
जे अधिकारी इथून उचललेले आहेत त्यांच्या सीडीआर फाईल चेक करा, त्यांचे व्हॉट्सअप कॉल चेक करा, त्यांचे सर्व रेकॉर्ड काढा. तसं नाही तुम्हाला काही डाटा भेटत तर त्यांची नार्को टेस्ट करा, परंतु ह्या ह्यामधला मोरक्या, ह्यामधला आका हा बाहेर आला पाहिजे अशी आम्ही विनंती केली आहे. आणि पुन्हा आम्ही उद्या एसीबीचे जे आपले डेप्युटी सुप्रिटेंडेंट आहेत त्यांना पुन्हा भेटणार आहोत, कारण हा काळा कारभार हा थांबला पाहिजे.
काम नसेल तो नाही माणूस नाही का काय बोलायचं त्यांना?
ही प्रत्येक माणसाची प्रामाणिक इच्छा असते, परंतु इकडे सर्व काम हे पैसे घेऊन चाललेले असतात.
तुम्हाला लाज वाटली पाहिजे. एवढ्या लोक एवढे दिवस तुम्हाला सांगतो रिक्वेस्ट करून आडकडे गेला तुझा बाजबीच आणि ते
या अशा पद्धतीने अँटी करप्शन ब्युरोने आतापर्यंत बारा बारा पैकी आठ सापळे रचले. आठ सापळ्यामध्ये कोणत्याही प्रकारचा अधिकारी त्यांना सापडत नव्हता मोठा, म्हणून ते थांबत होते. परंतु आता इथे इथे आलेले अँटी करप्शन ब्युरोचे डीवायएसपी हे खूप कर्तव्यशील आहेत आणि नवी मुंबई महानगरपालिका असेल, CIDCO प्रशासन असेल, आतापर्यंत त्यांनी मे महिन्यापासून आतापर्यंत तीन असे धाड टाकले आहेत आणि लाचलुचपत च्या या प्रतिबंधाखाली तीन ऑफिसर लोकांना, सिडकोच्याच तीन तीन ऑफिसर लोकांना यांनी घरी बसवलेलं आहे. म्हणजे इथे जो कर्तव्यदक्ष अधिकारी आलेला आहे त्याचा पुरेपूर फायदा घ्या. अँटी करप्शन ब्युरोला फक्त पत्र लिहून काही फायदा नाहीये. त्यासाठी तुम्ही जे काही तुमच्याकडे जी डिमांड केली जाते ती डिमांड त्यांना सांगा, हे असा असा अधिकारी मागतोय आणि सगळ्यांचे सगळ्यांचे डोळे तुम्ही जागरूक करा. कारण जोपर्यंत आपण जागे होत नाही तोपर्यंत हा भ्रष्टाचार थांबणार नाही. आपल्यातलीच माणसं येतात, साहेब पाचशे घ्या, हजार घ्या आणि आमची कामं करून द्या. त्यामुळे तुम्ही जागे व्हा आणि नवी मुंबई जर वाचवायची असेल तर असे असे प्रश्न आपण स्वतः समोर येऊन पुढे सोडवले पाहिजेत. हा करप्शन थांबला पाहिजे, कारण आपण पुनर्विकासाच्या वाटेवर आहोत. इथे मोठे मोठे बिल्डर आणि पीएमसी घेऊन येणारे हे लोकप्रतिनिधीच आहेत, पॉलिटिकल व्ह्यूज आहेत, जे राजकारणी आहेत तेच लोक इकडे घेऊन येतात मोठे मोठे बिल्डर्स, आणि हे सगळे पैसे या बिल्डरने या पीएमसीने यांना पुरवलेले असतात आणि आपल्या विरोधात जे वकील येतात ते सुद्धा त्यांचेच येतात. त्यामुळे आपण आपल्या खिशातला पैसा टाकत असतो, परंतु हे ते बिल्डर आणि पीएमसी बाकीचे लोकप्रतिनिधी असतील त्यांचे पैसे वापरत असतात. त्यामुळे झळ्या या आपल्या आपल्याच खिशाला लागणार आहे. त्यामुळे जागरूक व्हा आणि असे भ्रष्टाचार होत असतील अँटी करप्शन ब्युरो तुर्भे ऑफिसला त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आपल्याकडे सर्वांकडे आहे, नसेल तर मला कॉन्टॅक्ट करा, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर भेटेल. तिकडे तुम्ही लेखी स्वरूपात पत्र तर लिहा, परंतु त्यांना मदत करा की बाबांनो काय झालं, कोणत्या पद्धतीने तुमच्याकडे मागणी केली गेली आहे, हे सगळे तुम्ही त्यांना मदत करा. ते हंड्रेड पर्सेंट तुम्हाला रिझल्ट दिल्याशिवाय राहणार नाही. आणि या नवी मुंबईमध्ये हे चाललेला हा हाय प्रोफाईल मॅटर हे असे पुढे होणार नाही, मी अशी आशा बाळगतो. आणि अँटी करप्शन ब्युरोला पुन्हा सांगतो की सीडीआर फाईल चेक करा, जे अधिकारी पकडले त्यांचे मोबाईल, व्हॉट्सअप जर जमत नसेल तर नार्को टेस्ट करा, परंतु यांचे मोरके समोर आणा, म्हणजे नवी मुंबईतील हे भ्रष्टाचार थांबायला हातभार लागेल.